काय म्हणता बोला लवकर लवकर, पहिलेच तर माझा दिमाग खराब आहे.
आ सांगू का तुले दिमाग खराब आहे तुझं? काय नाही दिमाग खराब झालं तुझं? कोणतं काम करतो तू घरामध्ये? सगळं काम सोनबाई करते, तू काय करता? काय नाही तुझं दिमाग खराब झालं? हा आणि मला कधीपर्यंत ठेवतो आता? आता जातो म्हणतो तेव्हाच मी जात होती, जाऊ नाही दिली. आता मी कधीपर्यंत राहू सांग, कधीपर्यंत राहू मी? आज चोर होती भरतो, चोर होती भरतो, कधी भरतो तू चोर होती?
हो भरायची आहे ना बाई, ओटी भरायची आहे ना, चोर ओटी भरायची आहे ना. आपण मी विचार करून राहिली बाई, तुम्ही सांगा बरं मला, का चोर ओटी सासरचे सासू भरते का तिची आई भरते, हे मला समजून नाही राहिलं बाई. तुम्हाला माहित असेल तर सांगा बरं, मी भरू काय का तिची आई भरन?
आता तू काय पहिल्यांदाच आजी भरून राहिली? तुले बी 4-5 लेकरं झाले. हा ना, आता एक नातू तर आहे ना तुले, मग पहिल्या नातूच्या वेळेस नाही भरली होती का तुला चोर होती? मग तेव्हाच नाही माहित का तुला भरली होती का तिच्या माईने भरली होती तर?
माय ध्यान नाही गड्या बाई, चोरवटी नाही ना भरलीच ना ती चोरवटी तिने पहिल्यांदा, मला समजलंच नाही. आणि मला झाले लेकरं तर आपल्या जमान्यात तिथं काय तवा चोरवटी काय ना गोटी काय, आणि 7वा महिन्यात कुठं काय करे, महिना राहिला तर डायरेक्ट एकदम डिलिव्हरीच होऊन जाय, काय होत तवा. पण हे मा ध्यान नाही गड्या, हे हो कमलानं भरली होती गड्या तिच्या पोरीची चोरवटी. हो बोलावलं तर होतं, हे तर माय होय. तर मला तर वाटते बाई का चोरवटी सासू नसते भरत, आई भरत असते.
माय एवढं ध्यान नाही बापा. आता माया सुना झाल्या मोठे, माया नातून असं मोठे मोठे झाले, तर माया एवढं ध्यान नाही आता. तू गावात विचार ना कोणाला तरी, कोणाला तरी विचार गावामध्ये, आणि जर सासू भरत असन तर भरून घे फटकन, आणि मला जाऊ दे मग गावी फटकन.
आता कोणाला विचारू? पुष्पाला विचारतो, तिले ध्यानात असन तिच्या. पुष्पा, हा बोला आई, काही पाहिजे होतं का? नाही काही पाहिजे नाही. तर पुष्पा, कृष्णाच्या वेळेस तू चोरवटी म्या भरली होती का तुझ्या आईनं भरली होती हो? ते ध्यानात असन तर. कृष्णाच्या वेळेस भरलीच तर नव्हती आई, कृष्णाच्या वेळेस तुम्ही बी नाही भरली ना आईनं बी नाही, ते चोरवटी भरलीच नव्हती, डायरेक्ट 7वा महिना केला होता. काऊन काय आता भरायची आहे का तुम्हाला माही चोरवटी? हो आता या वेळेस पुरे रीतिरिवाज करतो म्हणतो, पुरे कार्यक्रम तुझे 9व्या महिन्यापर्यंत. तर आता तिसरा महिना संपला तुया, चौथा लागला काय तर चोरवटी भरून टाकतो म्हणतो. गावातल्या जराशा 2-4 बाया बोलावतो, जास्त नाही 2-4, आणि भरून टाकतो म्हणतो. पण मला हे नाही समजून राहिलं हो पुष्पा, का चोरवटी सासू भरते का आई भरत असते? नाही आई, मा बी ध्यान नाही गड्या एवढं कोण भरते तर, कारण मी भरलीच नाही तर मी पाहिलीच नाही चोरवटी कशी भरत असते.
राहू दे व गंगे, राहू दे, नको भरू मग. आता तिची पहिल्या वेळेस नाही भरली ना, आता दुसऱ्या वेळेस काही एवढं महत्व नाही राहत. पहिल्या वेळेस गर्भधारणेले पहिल्या वेळेस महत्व राहते, दुसऱ्या वेळेस एवढं नाही राहत महत्व. राहू दे, नको भरू. आणि दे माझी तयारी करून मी चालली जातो आता आज.
थांबा ना हो बाई, तुम्ही थांबा ना, भराची आहे मला चोरवटी, ह्या वेळेनं मला भराची आहे, भरतो मी, पाहतो मी कोणाला तरी विचारून पाहतो अजून का कोण भरत असते.
पाय मग लवकर लवकर विचारपूस कर, आणि मला उद्या परवा मी जातोच बा, आता नाही राहत मी. उद्या परवा माझी तयारी करून दे.
हो आई, तुम्ही शांता काकूले नाही तर कमला काकूले विचारा, त्याला माहित असेल. कमला काकून भरली होती ना ओटी, तुम्ही तर गेल्या होत्या ना. आपली मनीषाची ओटी भरली होती ना चोर ओटी, तर तुम्ही तर गेल्या होत्या, तुम्हाला तर बोलावलं होतं. तर ते तर आई होय ना मनीषाची, तर मला तर वाटते आई भरत असते मग. काय माहित, थांब, मी विचारतो कोणाला तरी जाऊन गावामध्ये, मग भरू. हो विचारून ये.
जाय लवकर लवकर विचारून घे. काही माहित नाही, यावेळी शायनी सुती होऊन राहिली हा, दुसऱ्या वेळेस आजी बनून राहिली तरी काही माहित नाही राहत, काही समजत नाहीये.
तुले तर घाडा समजते, एवढे केस पिकून गेले तरी. बिमलाताई, अ बिमलाताई.
काय झालं गंगा, काय म्हणतो?
बिमलाताई, मला एक गोष्ट विचारायची होती. आता म्हणतो पुष्पाले 3 महिने पुरे झाले तर चोरवटी भरायची आहे म्हणतो, तर मला हे नाही समजून राहिलं का चोरवटी सासू भरते का आई भरते, सांगा बरं.
आत मी काय सांगू बापा तुले, मी आता मासुनीची चोरवटी नाही भरली आणि कोणती जगवटी नाही भरली बापा. आता मले काही माहित नाही बा, का आई भरते का सासू भरते, काय कोण भरते तर कशी भरते आणि काय भरते एवढं मले नालेज नाही बापा, माहीतच नाही मले. तू शांताबाईला विचार ना तू, नाही कमलाले विचार, कमलाले तिनं भरली होती तिच्या पोरीची, तर तिच्या पोरीची भरली तिनं, तर मग आईच भरत असते व मग असं असं समजा आईच भरत असते.
सासू बी भरत, सासू नाही भरत असते का तर मग सासून भरली तर?
नाही बाई तेवढं मला नाही समजत बा, सासू भरते का आई भरते तर. तू शांताबाईला नाही तर कमलाला विचार जा, मला माहित नाही.
बरं बिमलाताई ठीक आहे. मुन्ने मुन्ने थांब बरं.
काऊन वा गंगा, काऊन काय झालं?
मुन्ने काय म्हणते, जर कोणी बी बाई म्हणा गरोदर असली आणि मग तिसरा महिना झाल्यावर चोरोटी भरत असते का नाही?
हो.
तर ते चोरोटी तिची सासू भरते का आई भरते हो?
पाय बाई आता मला एवढं नाही माहित बापा, कोण भरते काय भरते, मावर प्रसंगच नाही पडला भराचा, तर माया काय माहित राहीन मले, मला नाही माहित बापा. काऊन वा गंगा?
नाही काही नाही, अशी सहजच विचारत होते मी.
काऊन तुला भरायची आहे का त्या सुनीची चोरवटी? झाले का 3 महिने?
हो.
तुला नाही माहित का हो गंगा, पहिल्या वेळेस नाही भरली होती का सुनीची चोरवटी? दुसरं होय ना त्या सुनीचं, पहिलं थोडी होय. आणि तुया पोरीला तर झालंच नाही समजा.
हो, भरलीच नव्हती पहिल्या वेळेस, काय माय ध्यान बी नाही बापा, लय आता त्याला साल लोटून गेले ना त्याच्यानं. चल मग तुला माहित नाही, मी अजून तिले की विचारतो पार्वतीले तर माहित असन तर.
तिले काय माहित असन वा, तिची पोरगी लहानच आहे ना काय, तिले कोणतं माहित असन?
नाही विचारून पाहतो, जर माहित असन तर.
हो हो विचारून पाय बापा, विचारून पाय बाई. कधी कधी असं होते ना गंगा, गद्याले बी बाराखडी येते.
हो.
पार्वती, अय पार्वती, आहे का नाही हो घरी? दरवाजा तर उघडाच होता. अय पार्वती. काय म्हणतो गंगा? हा हो पार्वती, काय म्हणते ते गरोदर बाईची चोरवटी कोण भरत असते हो?
गरोदर बाईची चोरवटी मला नाही माहित बा, कोण कोण भरत असते. बाई बाई बाईच भरत असेल ना, माणसं थोडी चोरवटी भरतेत. ओट्या कोणत्याच माणसं भरत नाही, बाईच भरते ना. हा लग्नातली भरते बा माणसं, मग बाकीच्या वेळेस तर बाईच भरत असते. तर तूच भर ना मग, काय विचारतो त्याच्यामध्ये, भरून दे, भरायची आहे तुला तर विचारायचं काय त्याच्यामध्ये एवढं? हा
अहो ते गोष्ट नाही, बाईच भरत असते, आई भरते का सासू भरते हे विचारून राहिली मी, तुले जर माहित असन तर.
नाही मला कसं माहित राहीन हो गंगा. हा तर तुले तर पहिला ना तू आहे तर पहिल्या वेळेस नाही भरली होती का? पहिल्या वेळेस कोण भरली होती तर?
पहिल्या वेळेस मी आता नाही भरली होती बाई. काय पहिल्या वेळेस माई सून काही बराबर राहिली नाही, पोटात लेकरू राहिलं तिच्या, मायच्या घरी चालली गेली. मग तिथं त्यानं काय केलं काय नाही मला माहित नाही. आणि मग 7 महिना झाल्यावर 8वा महिना संपला, मग मी घरी आणली तिले, तर डिलिव्हरी इथं मग झाली मग तिची कोरोनामध्ये. हा डिलिव्हरी झाली, अजून 2 वर्षानं चालली गेली. मग आलीच काय 5-6 वर्ष, 5-6 वर्षाच्या बाद आली. आता हे दुसरं होय म्हणून आता म्हणलं आता सगळं करतो म्हणलं 9व्या महिन्यापर्यंत चोरवटी काय जे जे कार्यक्रम राहते ते सारे करतो असं माझी इच्छा आहे बा, म्हणून विचारून राहिली तुला आता चोरवटी भरायची आहे म्हणतो, तर कोण भरते बा?
मले कोण भरते गड्या ध्यान नाही गड्या बा गंगा, माझ्या ध्यान नाही. तू शांताबाईला विचार ना, नाही तर कमलाला विचार, कमलाले तिला माहित असेल जरूर.
बरं ठीक आहे.
कुठं गेला गड्या ह्या माणूस, मला तर याचा भेवच लागते बापा, जायचं नाही दारू पिवाले बापा. हा कशी बशी मी ना कंट्रोल मध्ये करून ठेवली आहे त्याले, तर जरासा कुठं गेला ना आला नाही लवकर तर धुड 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 होते नाही छाती.
कांता
अमाय गंगाबाई काय म्हणता?
आ कांता तुले माहित असन तर गरोदर बाईची चोरवटी कोण भरते हो?
गरोदर बाईची चोरवटी, चोरवटी काय राहते?
माईले चोरवटीच नाही माहित. बरं ठीक आहे, आता तुला चोरवटीच नाही माहित तर कोण भरते ते काय माहित राहील नाही? तिसऱ्या महिन्यात भरल्या जाणारी ओटी, तिसरा महिना संपल्यावर चौथा महिना लागल्यावर का बा गर्भधारणेचं प्रतीक, गर्भधारणा पक्की झाली हे पक्क करणार राहते जे तिसऱ्या महिन्याच्या बाद ओटी भरते. मग तिसऱ्या महिन्याच्या बादच सगळं इले सांगते ओटी भरून झाली का गरोदर आहे बा म्हणून. ते म्हणतो कोण भरत असते, तिची सासू भरते बाईची का आई भरते, अशी विचारून राहिली मी तुले.
मला नाही माहित बा गंगाबाई कोण भरते काय भरते, मी ऐकली बी नाहीये चोरवटी भरत असते कोणी म्हणून, मला नाही माहित ना.
बरं ठीक आहे,
शांताबाईला विचार गंगाबाई.
हो हो.
हा हा शांता, मला असं माहित पडलं बा का गंगा तुझ्या संग फुगली म्हणते, बोलत नाही म्हणते तुझ्या संग. हो बापा, फुगली मा संग, अजून हे कमला संग, कमला संग फुगली ना. हो बाई, मी समोरून बोलली कुठं गेलती हो गंगा, तर बोलली नाही, तन तन मा समोरून चालली गेली आणि पटर पटर करत काय मला शिवाय देत होती का काय, तर तोंडातल्या तोंडात बोलत बोलत पटरी पटर पटर चालली गेली. आणि उभ्या होत्या बापा 4-5 जणी, अशा गोष्टी करत होत्या त्या नळापाशी. आणि जशी मी आली ना तसं गंगानं थोबाड सुजून घेतलं आणि चालली गेली. मी बोलणंच राहिली गंगाव गंगाव. मग बाया म्हणते का तिले राग आला म्हणते तुया, तर चुप राहिली मी. कायच्यासाठी राग आला आता तिले, काय झालं, काऊन फुगली ते, का म्याड आहे का होते बायको? आम्ही आज काय करत राहते एवढी मोठी साईनी सुरती असून ना, नातू नाताला दुसरा नातू येईन ना तरी बी काऊन अशी करते ते गावगड्यात फुगा फागी? हो ना, पाय ना बाई इंदिरा, गावगाड्यात राहा लागते, एकामेकाच्या कामी पडतो आपण, अशी फुगा फुगी करते बापा. कोणाला काम पडणार आहे? मला काम पडन काय? तू सांग, मला काम पडन का? माझा पोरगा आहे, नवरा आहे, सून आहे, मला काम पडन काय? तर तिलाही नाही पडत म्हणा, तिलाही पोरग सून नवरा सगळंच आहे, पण तरी बी बा कम फुगाव एकामेका संग अशी मी म्हणतो बा. काय गेले शिकवे आहे तर समोरासमोर बोलून ना दूर होते, फुगून चालते काय? हो बापा, का तिला कामच नाही पडणार का आता? हा, पहिली डिलिव्हरी तर तू केली, आता पोटशी आहे आता तिची सून, तर तिला कामच नाही पडणार काय? तो आपलं सरायचं हा पाय ना बा, आता तिला कामच नाही पडणार काय म्हणतो? हा, जर तिच्या सुनीची डिलिव्हरी येईन, हा बारसं करायला लागन, काही 7वा महिना करन, तर कोणाला बोलावन, गावात आहेच कोण जास्त, आता तेव्हा कामच नाही पडन तिले, तर अशी फुगून गेली ते. बोलती तोंडानं चांगली का काऊन असं केलं असं तसं, फुगणं काय बरोबर आहे काय? जाऊ दे व शांताबाई, फुगली तर फुगली, आहेच तशी ते तोंड फुगी, माझ्या संग तर उली उलीशानं भांडत राहते लेकाची. जाऊ दे ना, फुगली तर फुगू दे, पण मी नाही जाणार आता तिच्या संग बोलायला. तू नको जाजो शांताबाई, जाणून बुजून बोलायला नको जाजो, जेवढी अकड आहे तिले आपण बी अकड दाखवा. हो, मी आल्याबरोबर चालली गेली ते टुनू टुनू, तर मग मी काय आता तिच्या मांग धावू, कोणाला विचारू गड्या? इंदिरा दे, पण तिले तर तिच्या सुनीले अजून लेकूर बार नाही, तिले काय माहित असन गडे आता, अन घरी आहे का नाही आहे तिले नाही विचारत आता, का साऱ्या गावातच फिरू का मी? कमलीनं भरली होती बापा तिच्या पोरीची, तिले माहित असन सगळं, पण मी तर बोलत नाही बा तिच्या संग, भल्ली शिष्ट बायको आहे ते कमीन, तिच्या घरचं होतं तिनं सांगायला पाहिजे होतं, पण याच्यामध्ये शांताबाईची काय गलती, बिचारी शांताबाई साधी भोळी आहे, समजदार बी आहे, तर तिच्या शांताबाईच्या घरचं राहिलं असतं तर तिनं मला सांगलं असतं. शांताबाईलेच विचारतो, समजदार आहे, जास्त वय वय नाही आहे शांताबाई. ते कमली ते तर जास्तच आहे, ते दुश्मनीच करते मा संग, तिले तर तिच्या संग तर बोलतच नाही मी, बिलकुल नाही बोलत, मग कार्यक्रमात बी बोलवत नाही तिले. पण शांताबाईले काही नाही, बिचारी साधी भोळी चांगली आहे शांताबाई, तिच्या घरचं थोडी होतं तर ती सांगन मला. विचारतो शांताबाईलेच विचारतो, कमी पडते बिचारी शांताबाई. मा सुनीची डिलिव्हरी तिनंच केली ना पहिली एवढ्या कोरोनामध्ये. हो, शांताबाईलेच विचारतो, चांगली आहे शांताबाई.
शांताबाई
पाय हो शांताबाई, पडलं का नाही तिलेच काम? आली का नाही शांताबाई शांताबाई करत?
हो काय म्हणते तर काय, हो ये ना वा, ये ना, हो मी ये ये. काय म्हणते तर बापा. हे बी आहे का इथं शायनी शिष्ट कायच्यासाठी फिरून राहिली हे पुरं गाव. शांताबाई मला काम होतं तुला सांग, काही एक गोष्ट विचारायची आहे. हो विचार ना, विचार विचार. राहू दे मग विचार मग येईन मी.
हा बोल ना, आता काय होय तर काय विचारतात आमच्या विषयात होय का काहीतरी? आम्ही चाललो मग दोघे जणी, कमला मी चालू. कमला बोलू दे इले, हिचे शांताबाईले बोलते, हे काय विचारते तर. चल आपण आपण नडून राहिलो इले तर.
तसं काही नाही इंदिरा. मग काय होय तर गंगा विचार ना, आपल्याच गावातल्या होय ते काय दुसऱ्या गावातल्या होय काय? त्याच्या समोर विचारायला हिचकिचावून राहिली. आता म्हणतो शांताबाई का काय म्हणते गरोदरबाईची चोरवटी कोण भरते?
<laughs> वा रे वा गंगा, कमाल आहे तुई.
काऊन इंदिरा कायची कमाल केली मी, कायची कमाल आहे माई? तर नाही माहित मले, डाऊट आहे मले म्हणून विचारून राहिली, त्याच्यात कोणती कमाल आहे?
आहो माय गंगा, ते चोरवटी राहते ते तिसरा महिना झाल्यानंतर चौथा महिना लागल्यावर त्या चोरवटी घरातल्या घरात भरा लागत असते. हा कोणाला सांगा नाही लागत ते. आणि तू अशी रस्त्यावर विचारून राहिली कोण भरत असते काय? हा ते घरातल्या घरात भर ना, कोणाला सांगा लागते काय? कोणाला बोलावं बी नाही लागत. त्यालेच तर म्हटली जाते चोरवटी, चोरून भरली जाणारी चोरवटी.
हो पण मला माहित नाही ना, का हे डाऊट आहे मले, का सासू भरते का आई भरते हे मला समजून नाही राहिलं. मी भरू का तिच्या आईले भरायला लावू बा?
हा तो हो शांताबाईला माहित असं ना, शांता कोण भरते?
हो तेच तर विचारून राहिली मी, भरायची आहे मला, मी चोरूनच भरन, घरच्या घरीच भरन, पण कोण भरते बा? साऱ्या गावात विचारली मी, कोण आले माहित नाही. आज शेवटी आली शांताबाईची बारी. आता बोलत नव्हती मी, पण काय करू हो शांताबाई, काम पडलं मले. सांग ना कोण भरत असते चोरवटी? मी भरू काय का तिची आई भरन?
म्हणून म्हणतो जाणून बुजून फुगाव नाही, माहित राहते आपल्यालाच काम पडते म्हणून.
तुझ्या संग बोललो कोणी कमला? तर उगी उगी राय ना.
नाही बोललं तर काय मला खेत्राले सांग ना, नाही बोलत तर मी काय, मला काय गरज आहे तुझ्या संग बोलायची? नाही बोलली तर.
हो जास्त बोल नको, आता सांगतो मी, मी काय कमी नाही आहो. काम पडलं मला, मी शांताबाईला विचारून राहिली, तुला विचारून राहिली काय?
बापा भांडू नका हो, चुप राहा.
नाही मग हे कशी मंदा मंदात मंदा मंदात टेम्पो मारून राहिली, हिला सांग चुपचाप राय म्हणा.
चुपचाप राय हो कमला, राय चुपचाप, सगळ्यालेच काम पडते, असं काही नाही आहे का तिलेच पडलं आणि मलेच नाही पडत, सगळ्याले पडते एकामेकाचं काम. हो तर मग समजून चालाव ना, कायले फुगाव उलीच्या गोष्टीसाठी.
बरं मी आता भेट नाही करायच्या मूडमध्ये नाही आहे मी कोणा संग फालतू. सांग हो शांताबाई, कोण भरते, मी भरू काय का तिची आई भरन?
पाय बाई गंगा, आता मी सांगतो तुले, चोर ओटी चोरून भरली जाते, ठीक आहे? आणि तिच्या माहेरी तिची आई भरते चोर ओटी. हा बायाले कोणाला जास्त सांगत नाही, जर आपल्या खूपच करीबी जवळच्या असल्या दोघी तिघी चार पाच जणी, त्या सांगून देते ते सांगून देते, नाही तर घरच्या घरीच भरा लागते हे चोर ओटी.
गर्भधारणेचं प्रतीक म्हणून हे चोरवटी भरली जाते आणि त्याच्यानंतर सगळ्याले सांगाले मोकळं म्हणून हे चोरवटी भरायला लागते. आणि दिवे लागायच्या टायमाले म्हणजे संध्याकाळ झाल्यावर 7 वाजता 7:30 वाजता हे चोरवटी भरायला लागते. कोणाला माहित नाही झालं पाहिजे म्हणून असं आहे ते. तिची आई भरत असते तर पुष्पाच्या आईले भरायला लाव चोरवटी, तू नको भरून. मी आता भरली होती मा मनीषाची चोरवटी, गावातल्या सगळ्यात बाया सांगितल्या होत्या. मग नाही हो शांताबाई, 4-5 जणी आपण सगळे हे गंगा इथं होती ना. हो हो भरली होती ना तू, हो ना. ठीक आहे शांताबाई, मग मी आता सांगतो तिच्या माईले भरायला लावतो. हो सांगून दे. शेवटी पडलंच का नाही काम शांताबाई इलेच? हा तू आई संग फुगली होती. हो पडलं ना तिलेच काम. मी गेली का बोलाले, आली तेच बोलाले. असं राहते काम पडते आपल्याला, असं काय फुगाफुगी करा.
विचारली काय सांगत लोकांना विचारली, साऱ्या गावाला विचारली, साऱ्या गावात फिरली. हा एक घंटाभर एवढ्या गोष्टीसाठी.
मग काय करू तर बाई, माहीतच नव्हतं मला तर. मग
आता झालं माहित?
हो झालं माहित.
काय माहित झालं? कोण भरते मग?
बाई माहेरी भरत असते तिची माय, तिची आई भरत असते ओटी, सासू नाही भरत चोरवटी, तिची आई भरत असते.
मग आता तिची आई बोलावतं का? बोलाव तिची आई बोलाव. आता फोन करून दे तिले आणि उद्या येऊन काय म्हणा, भरून दे, चालली जाय, मी बी चालली जातो मग.
तिच्या आईले इथं कायले बोलावू मी? तिच्या आईनं समजाव ना तिच्या आईले. पुष्पा काय आई विचारलं का कोण भरत असते? आई भरत असते आई. हे चोरवटी माहेरी भरली जाते. आणि तुझ्या आईले समजलं नाही का एवढं बी? हा चल मले नाही समजलं, पण तुझ्या आईले बी नाही समजलं. हा का पोरीले पोरी बा आता गरोदर आहे पोरगी, चोरवटी भरा लागत. हा येऊ नाही पाहिलं नाही तुझ्या आईनं, तर महिना राहिला तुला तेव्हापासून एकही वेळा येऊन नाही पाहिलं ना. दिवाळीले आली तूही नाही गेली दिवाळीले. फोन गिन केली नाही का तू? फोनवर बोलणं होत नाही तुझ्या आई संग? सांगितली तर असनच तू काय आहे म्हणून मले. आता समजलं ना तुझ्या आईले का खर्चाला भेटे तुझी आई? का नेलं असतं तुले आणि मस्त चोरवटी भरली असती, साडी गिडी नेसून आणून दिलं असतं. तेवढंही समजत नाही का? सांगाच लागते का तुझ्या आईले हर गोष्टी? नाही फोन कुठं आला मग यायचा दिवाळीपासून? आलाच तर नाही, दिवाळीच्या दिवशी आला होता तर काही घाई गडबडीत घाई गडबडीत बोलली मी आणि मग सांगितलंच तर नाही मी का गरोदर हा म्हणून मी. तर मग कसं समजत नाही यायले? तुमचा तर फर्ज होता ना सांगायचा का असं असं आहे म्हणून, तुम्ही तर नाही सांगितलं. मापेक्षा तुझ्या फर्ज जास्त बनते का पुष्पा? मी तर चाल ठीक आहे, मी नाही सांगितली तरी, पण तू तू एवढी एवढी मोठी गोष्ट, एवढी आनंदाची बातमी तू तुझ्या आईले नाही सांगितली. हा कमाल आहे ना तुझी. हा काहून असं वाटत नाही का तुले तुझ्या आईले सांगितलं पाहिजे, तुझ्या आईले बी खुशी होईन जराशी, तर माझी पोरगी दुसऱ्यांदा आई बनन बा म्हणून. हा मी सांगितलंच नाही, मी बोलणंच नाही होत ना माझ्या आई संग जास्त. मग आई कामाला जाते सकाळी पटापट काम करून, मग ती कोण येते थकून थकून स्वयंपाक करून झोपून जाते, मग वेळच नाही भेटला ना कधीच. का माझी आई का घरी राहते का फोनवर एक एक तास बोलाले दुसऱ्या सुनाई वाणी? कोण बोलते एक एक तास माय संग?
अ बाई गंगा, जास्त नको बोलू, बोलते सुना माया सुना. हा एक एक तास माय संग बोलत राहते, सारं घरातलं हसलं मुतलं सारं सांगते. आज मी हे बनवलं, मा नवऱ्याची बन्यान फाटली, मा नवऱ्याच्या चड्डीले दोन भोकं पडले, हा असं तसं सारं सांगते बाई सुना त्याच्या मायले. तू सून तर बरी आहे का एवढी मोठी गोष्ट नाही सांगितली. हा सुकर मान सुकर मान, तू सून एवढी समजदार आहे. हा बोल नको तरा तरा, तू फोन कर तुझ्या मा तुझ्या येईन, तू फोन कर ना, तू सांग हे सगळं. आणि येईन मग तू येईन येईन तिची माय येईन ना तिला घेऊन जाईन.
हो ना सांगते ना बाई, मला माहित आहे ना. पोरी पोरी बारी आपल्या आपल्या मायले उली उलीशा गोष्टी सांगते सासरच्या. आणि तू म्हणतो पुष्पा एवढी मोठी गोष्ट तुला तो आईले सांगितली नाही. हा मला तर हैरतच वाटते बाई, कमालच आहे. नाही सांगितली आई मी म्हटलं सांगन सांगन तर राहूनच गेलं. बरं ठीक आहे, आता मी तुझ्या आईले फोन लावतो, तुझ्या आई संग बोलतो आणि काय म्हणते तुझ्या आई तर पाहू मग. हा चोरवटी भरायला नेते का नाही नेत, तर जर तुझ्या आईला टाईम नसन तर इथंच आपल्या गावामध्ये कोणी बी शांताबाई घेऊन जाईन तुले भरून घे. हा ते बी तर माय समानच आहे का नाही ना? हो आई तुम्ही लावा फोन, सांगून द्या.
हॅलो.
आ येन बाई, मी बोलून राहिली, गंगाबाई बोलून राहिली मी. ओळखता का नाही ओळखत बा का भुलल्या ओळखी? हा फोन नाही लावत काही नाही, दिवाळीला आल्या नाही.
हा हो, टाइमच नाही भेटला बाई, कामधंदे कामधंदे चालू होते त्याच्या यानं. हा ओळखत काऊन नाही बाबा? हा तुम्ही आमच्या सोयरे धोयरे. हा बोला, काय म्हणता, कशी गेली दिवाळी गिवाळी? काय म्हणते भाऊ घेऊ कुठं गेले? पुष्पा गिष्पा कृष्णाची शाळा सुरू झाली असन.
सर्व ठीक आहे, कृष्णाची शाळा सुरू झाली, भाऊ घेऊ गेले कामाले. तर मी काय म्हणतो बाई, हे पा आता पुष्पाले दुसऱ्यांदा हाय म्हणतो, दुसऱ्यांदा हाय आता तिले.
हा असं पुष्पानं सांगितलं नाही? दिवाळीच्या दिवशी केलते मी फोन तिले, गाई गडबडीत बोलली ते थोडस थोडस, सांगितलं नाही बड्या तिनं. हा काय म्हणून माहीतच नाही मुले. किती महिने झाले?
हो आता मी करू लागतो तरी ते कामातच राहते, भल्ली थंड हाताची आहे तुमची पोरगी, एक काम करायला तिले अर्धा एक घंटा लागते. काय करू आता? बरं ठीक आहे, आता तिनं नाही सांगितलं, मी सांगतो तुम्हाला. आता तिले 3 महिने पूर्ण झाले, ठीक आहे?
हा हा हो हो, 3 महिने पुरे झाले, अजून मला माहित नाही. हा बरं बरं ठीक आहे. मग काय म्हणते आपलं, हा, ते चोरवटी की भरली का तुम्ही? 3 महिन्याच्या बाद मध्ये भरा लागते ते.
हो तेच म्हटलं, चोरवटी भरायची आहे तिची, तर चोरवटी सासू नसते भरत बाई, येन बाई, चोरवटी तिची आई भरत असते. तर मी याच्यासाठी तुम्हाला फोन केली का सांगूनही देतो म्हटलं, तुम्ही तिची चोरवटी भरून घ्या.
हो माहित आहे मला, चोरवटी तिची आई भरत असते. बरं मग माझ घरी भरन मी तिची चोरवटी. बरं मग मी आता तिचे बाबा आले म्हणजे काय म्हणते तो विचारपूस करतो आणि मी ते आम्ही दोघे तिला घेवाले येतो. मग तिला घेऊन येतो आणि इथंच आम्ही घरच्या घरी मी चोरवटी भरून टाकन तिची, इथेच मा घरी.
हो बाई हो, माहीत असं म्हणणं होतं, तुमच्याच घरी भरा तिची चोर ओटी, आईच भरत असते म्हणून म्हणतो. आणि मग आणून दे जा. आता कधी येतात तो घेवाले तर?
हो पाहतो मी येतो, मी येतो महापोरीला घेऊन येतो, भरतो मी चोरवटी की सरच करतो मी महापोरीचं. हा तर मग मी येतो मग. आता तिसरा महिना जमतेम संपला काय, चौथा लागला काय?
हो बाई, तिसरा महिना सरला आणि चौथा लागला, ह्या महिन्यातच भरा, ह्या चौथ्या महिन्यातच भरा लागते, तिसरा संपल्यावर ह्याच महिन्यात भरा लागते म्हणते. तर तुम्ही ह्याच महिन्यात 2-3 दिवसात या का उद्याच या आणि घेऊन जा आणि भरून टाका. मी तर म्हणतो मग एक महिना 15 दिवस तिले राहू द्या तुमच्या घरी, मग आणून दे जा, तिचं राहणं बी होऊन जाते.
हो ना हो, मला समजते ना, ठीक आहे ना. उद्या येतो मग आम्ही, उद्या दोघही जण येतो आणि तिला घेऊन येतो. बरं ठीक आहे. झालं काय जेवण? काय काय जेवल्या, कशी आहे तब्येत पाणी?
<laughs> जेवण आता रातचं बाकी आहे जेवण, आणि तब्येत पाणी ठीक आहे. आता काय बनवते आता पुष्पा बनवून, आता काय बनवते तर. तुमचं झालं जेवण?
आता चालली मी कामावरून, आता बसले येऊन न खुशी होतं, तुमचा फोन आला तेवढ्यात. आता आता पेटवतो इस्तो गिस्तो, चहा मांडतो पहिले आणि मग स्वयंपाकाचं पाहतो.
चला ठीक आहे ठीक आहे, बनवा मग.
हो चला ठेवतो.
काय होय, कोणासंग बोलत होती हा फोनवर? पुष्पाचा फोन होय का? काय म्हणते?
पुष्पाचा नाही, तिच्या सासूचा फोन होता, येनबाईचा फोन होता. तर येनबाई म्हणते आता पुष्पाला आहे म्हणते, 3 महिने झाले म्हणते, तर चोरवटी भरा म्हणते, घेऊन जा म्हणते, असे सांगून राहिले ते.
असं असं आहे का पुष्पाले आता? बरं ठीक आहे. चोरवटी भरा लागते काय? काऊन तिनं भरत काय? तिची सासू नाही भरत काय? हं?
नाही ना, ते चोरवटी माय भरत असते ना, आई भरत असते चोरवटी, माहेरी भरली जाते, असं आहे ते.
असं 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 आहे काय? काही नियम आहे का असा?
नियम आहे असा.
मग काय म्हणतो मग चोरवटी भरासाठी काय काय सामान लागते मग? लय सामान लागते का?
नाही लय सामान नाही, एक साडी नाही बी घेतली तर चालते, पण आपण घेऊन घेऊ. एक साडी लागते आणि तांदूळ, नारळ, खारीक, बदाम, हळकुंड, बस. बाकी कोणाला बोलवा नाही लागत, काही नाही, घरच्या घरी भरते.
ठीक आहे मग. मग कधी जातो मग घेऊन जाय, चालली जाय ना मग, चालली जाय घेऊन ये मग पाहिजे आणि भरून टाक ना. 15-20 दिवस मग आपल्या घरी राहू देतो तिले. कसं कशी म्हणतो, कसा म्हणतो, कशी म्हणतो? हं.
हो मी तशीच म्हणतो, तुम्ही नाही चालान का मग मी एकटीच जाऊ काय? चाल जा तुम्ही बी दोघे जण जाऊन घेऊन येऊ. तसंही आपण लय दिवसाचं गेलो नाही त्याच्या घरी. चला ना आता कसं काय करते तर पाहू ना.
आता दोघंही जण परवडत नाही मा पांठेला आहे ना. अहो, मग पांठेला बंद नाही ठेवत मी, एकही दिवस बंद ठेवला तर ग्राहक कमी होऊन जाते माझी, दुसऱ्या पांठ्यावर चालले जाते. तर आता काही दोघांची गरज नाही, तू चालली जाय उद्या आणि बाईले घेऊन ये आणि बस भरून टाक ओटी. हां जा.
हा तर चालन मग, ठीक आहे, मी चालली जाईन उद्या घेऊन येईन तिला.
हो मांड मग चहा मांड बाजाराचा. आता आताच पांठेला बंद केलो मी, आता चहाची हुकी आली बा, मांड आता चहा जरासा. तू आताच आली का? लय वेळची आली. झाला का बनवला का चहा? घे दे मग गरम करून, बोलून ना बनवली असून तू.
आता झाली मी, आता झाली, येऊन बसले, येऊन बसले तर कोणाला बोलत होते. आता हातपाय धुवून पेटवतो ना आता, इस्तो बिस्तो मानटोंच्या.
हो म्हण म्हण.